आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळातील अनेक ज्येष्ठ मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वपूर्ण धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं झाली. त्या उपोषण समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माननीय सरकारकडं आमची सगळ्यांची एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. आमच्यातल्या प्रतिनिधींनी मत व्यक्त केलं की राज्य सरकारनं धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं मान्य केलं आहे, तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं. तर त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली. तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी कोर्टामध्ये अंतिम सुनावणी आहे. तिथं सरकारच्या वतीनं जी लागेल ती मदत करण्याचा त्यांनी शब्द दिला. आत्तापर्यंत महाराष्ट्रातील धनगर समाजाने लोकवर्गणीतून वकिलांची फी दिली होती, तर आता इथून पुढच्या राहिलेल्या सर्व सुनावणींची फी सरकारच्या वतीनं देण्याचं सरकारनं मान्य केलं. आम्ही अशी भूमिका मांडली की कोर्टात जे व्हायचं ते होऊ द्या, परंतु तुम्ही जी आर काढा आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना एस टीचा दाखला द्या. आणि त्याबद्दल ही चर्चा झाली. सरकारच्या वतीनं जी समिती गठीत केलेली आहे, धनगर समाजाचे अधिकारी आणि धनगर समाजाचेच प्रतिनिधी अशी एक समिती गठीत केलेली आहे. या समितीनं बिहारचा दौरा पूर्ण केलेला आहे. आता मध्य प्रदेश आणि तेलंगणाचा दौरा करणं बाकी आहे. तर आम्ही सगळी प्रतिनिधींनी त्यांच्याकडे विनंती केली की टाइम बाउंड कार्यक्रम द्या, एका राज्याला पाच दिवस अशा पद्धतीनं टाइम निश्चिती करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि आम्हाला नवीन काही जी आर मिळाले तर छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या दोन राज्याचा नव्याने या शासन निर्णयामध्ये समावेश करावा. हा शासन निर्णय करताना धनगर समाजाचा समावेश असा उल्लेख केला होता, यावरती धनगर समाजाचा आक्षेप आहे. तर तो समावेश शब्द काढून अंमलबजावणी शब्द दुरुस्त करण्या करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या खात्याला दिल्या. मेंढपाळांच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये प्रचंड अडचणीची परिस्थिती आहे. वन खात्यामधून त्यांना पास दिले जात नाहीत. सरकारकडून अशा सूचना होते की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा पावसाळ्याचा काळ आहे आणि पावसाळ्याच्या काळामध्ये कुणी आता त्या तज्ज्ञांनी सांगितले मला माहीत नाही, तर तिथं मेंढपाळ मेंढऱ्या मेंढ्या गेल्यानंतर, शेळ्या गेल्यानंतर नुकसान होतं आणि त्या काळात आम्ही पास देऊ शकत नाही. अरे पण गेले दहा वर्ष तुम्ही पावसाळ्याचे दिवस सोडल्यानंतर सुद्धा पास दिले नाहीत, हे या मीटिंगमध्ये आम्ही लक्षात आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत मुख्य सचिवांना, येत्या आठ दिवसाच्या आत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात असणाऱ्या धनगर समाजाच्या मेंढपाळांना, मग ते गुजरातचे काही मेंढपाळ इथं आलेले आहेत, राजस्थानचे काही मेंढपाळ आलेले आहेत, त्या सर्व लोकांना आठ दिवसाच्या आतमध्ये चराई पास उपलब्ध करून देणे आणि जर तो करून दिला नाही तर त्या अधिकारीवरती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मेंढ्या खूप मृत्युमुखी पडतात, ॲक्सिडेंट होतात, कुठं पावसामुळे वाहून जातात, काही अचानक रोग होतो, त्याचं निदान होत नाही, तर त्याच्यामध्ये बाबतीमध्ये फ्री विमा राज्य सरकारच्या वतीनं ताबडतोब घोषित करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं आज देण्यात आलेल्या आहेत. तीन ते पाचच्या दरम्यान उच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी आहे. या अंतिम सुनावणीमध्ये धनगर समाजाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच याचे प्रमुख माननीय Madhu Shinde, retire I P S officer हे प्रमुख आहेत. त्यांनी खूप चांगले पुरावे तिथं दिलेले आहेत. आमचा ठाम विश्वास आहे की इतके पुरावे दिल्यानंतर आणि धनगर राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे सरकारनं शपथपत्रावरती दिलेलं आहे. धनगर राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत आहे तो धनगर आहे, त्यामुळे आमचा मार्ग तिथं एक लाख टक्के निघेल असं आम्हाला वाटतंय. तरी पण आम्ही सरकारकडे असं म्हणतोय, कोर्टातनं जे व्हायचं ते होऊ द्या, तुम्ही राज्य सरकारनं ताबडतोब जी आर काढला पाहिजे आणि तो जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे असं माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या सदस्य.